नमस्कार. भूमी आणि आकाश या दोघांना कायमस्वरूपी बर्बाद करण्यासाठी रागिणीने एक मास्टर प्लॅन आखलेला असतो. त्यासाठी तिने अभिजितचा अगदी सेम टू सेम डुप्लिकेट आपल्या घरामध्ये बरोबर आधीच आणलेला असतो. याचा थांगपत्ताही भूमीला नसतो. भूमीला असंच वाटत असतं की या खरंच अभिजित परत आलाय की काय. आता रागिणीने त्या डुप्लिकेटला स्पष्टपणे म्हटलेलं असतं, हे बघ, फक्त तुला या घरामध्ये काही काळ राहायचं आहे आणि त्या मधल्या काळामध्ये या भूमी आणि आकाशला इतका त्रास द्यायचा आहे ना की त्यामध्ये त्या दोघांनी शेवटी सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर केली पाहिजे. त्यावर तो डुप्लिकेट तयारही झालेला असतो आणि त्याने रागिणीला स्पष्ट म्हटलेलं असतं, या प्रॉपर्टीमधला अर्धा हिस्सा मला हवा आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, आयता अर्धा हिस्सा घ्यायचा नाही, तुला मी एक करोड रुपये देईन, बाकीचे सगळे माझे असतील. त्यावर तो डुप्लिकेट म्हणत असतो, येड लागले का मला? बाकी तुम्ही जवळजवळ अडीचशे करोड घेणार आणि तुम्ही फक्त मला एक करोड देणार, कमीत कमी मला शंभर करोड तरी हवेत. त्यावर आता रागिणी म्हणत असते, ठीक आहे, ते नंतरचं नंतर बघू. त्यावर तो डुप्लिकेट म्हणत असतो, तुमच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटतंय की काम झालं की तुम्ही मला थेट यमलोकी पाठवाल. त्यावर रागिणी म्हणत असते, चांगलं ओळखलंस तू मला. त्यावर तो डुप्लिकेट म्हणत असतो, मला हलक्यात घेताय का? तुमच्यासारख्या छप्पन लोकांना आधी चांगलं वापरून सोडलंय मी, फक्त माझी कमजोरी आहे म्हणूनच तुमच्याबरोबर काम करतोय. त्यावर रागिणी म्हणत असते, बरं बाबा, डील फायनल, शंभर कोटीत डील फायनल, तू शंभर कोटी घे, बाकीचे मी घेईन. अशातच आता तो म्हणत असतो, शंभर कोटी देताय, काम करायला मी तयार आहे, पण कुठेही शहाणपणा केलात आणि उद्या जर मला कुठे अडकवण्याचा प्रयत्न केलात तर लक्षात ठेवा, मी सरळ सरळ उभा आडवा करून तुम्हाला चिरून टाकेन. त्यावर रागिणी म्हणत असते, नाही रे बाबा, अजिबात असं काय होणार नाही. आणि अशातच आता थेट पौर्णिमाला मार्केटमध्ये दिसलेला जो अभिजित असतो तो तर खरा असतो, पण रागिणीने ऑलरेडी घरात आणलेला हा खोटा असतो. आता या सगळ्या प्रकरणाचं कनेक्शन यशपालशी असतं, कारण यशपाल हा मुंबईत आलेला असतो आणि मुंबईत आले आले त्याने आता थेट रागिणीची खबर घेतलेली असते. त्याच दरम्यान त्याला कळलेलं असतं की रागिणी अजूनही या आकाशच्या प्रॉपर्टीमध्ये पूर्णपणे हस्तक्षेप करू शकलेली नाहीये. म्हणजे अडीचशे कोटीची प्रॉपर्टी आपल्याला त्यातना काहीतरी हिस्सा मिळू शकतो. यामुळे यशपाल रागिणीकडे थेट येतो आणि त्यावेळेला रागिणी म्हणत असते, यशपाल असं अचानकपणे येत जाऊ नको रे. त्यावर यशपाल म्हणत असतो, ताई अगं अजूनही मलाई तू खाऊ शकलेली नाहीयेस, मग त्यातली थोडी मलाई जर मला मिळाली तर तुला काय प्रॉब्लेम आहे का?
त्यावर आता रागिणी म्हणत असते, म्हणजे? त्यावर यशपाल म्हणत असतो, अगं ताई तुला काय वाटलं, तू इकडे मास्टर प्लॅन तयार करशील आणि त्याबद्दल मला काहीच माहिती नसणार का? हे बघ, घरात जो अभिजित आलाय ना तो खोटा अभिजित आहे आणि भूमी आकाशला याबद्दल काहीच माहिती नाहीये. जर मी त्या दोघांना याबद्दल सांगितलं तर काय होईल? तुझा प्लॅन फ्लॉप होईल. तुला हवंय का तुझा प्लॅन फ्लॉप झालेला? त्यावर रागिणी म्हणत असते, हळू बोल, एकतर कित्येक वर्षापासून या प्रॉपर्टीवर नजर ठेवून आहे मी, पण मला ही प्रॉपर्टी बळकवता आली नाही. आता ती वेळ जवळ आली आहे, तर त्यामध्ये तू तू मध्ये टांग अडवतोयस का? त्यावर आता हा जो यशपाल असतो तो म्हणत असतो, नाही ताई, मी टांग अडवत नाहीये, पण मला यातला निदान अर्धा हिस्सा देशील ना? त्यावर रागिणी म्हणत असते, डोकं फिरले का तुझं? आधी तो खोटा अभिजित तो अर्धा हिस्सा मागत होता, त्याला मी शंभर कोटीवर फायनल केलंय. त्यावर यशपाल म्हणत असतो, काय शंभर कोटी? त्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, हो. त्यावर यशपाल म्हणत असतो, ताई आपण एक काम करू, तू एक काम कर, प्रॉपर्टी अडीचशे कोटी आहे ना, तू दीडशे कोटी ठेव, शंभर कोटी मला दे. त्यावर रागिणी म्हणत असते, आणि मग त्याला? त्यावर यशपाल म्हणत असतो, त्याला आपण नंतर डच्चू देऊया. त्यावर रागिणी म्हणत असते, बरं ते नंतर बघू आपण. आणि अशातच आता थेट अभिजितने हे ऐकलेलं असतं, खोट्या अभिजितने, आणि तो लगेचच आता यशपालला म्हणत असतो, तू कोण रे दीडशाण्या, काय बोललास तू? शंभर कोटी तू ठेवणार आणि मला डच्चू देणार. त्यावर लगेचच आता त्या अभिजितने यशपालला तुडवायला सुरुवात केलेली असते. त्यावर रागिणी म्हणत असते, थांब हे थांब, मारू नकोस त्याला, तो दूरचा नात्यातला भाऊ आहे माझा. त्यावर आता अभिजित म्हणत असतो, मग तुला त्याला थोबडवता आलं नाही का? मला डच्चू देण्याचा हा म्हणतोय तो, आणि त्यावर तू हा सुद्धा म्हणतेस. त्यावर रागिणी म्हणत असते, त्याला काय बोलायचं ते बोलू दे ना, मी तुला शंभर कोटी देणार हे फायनल केलंय ना, मग त्याने काय बोलल्याने तुला काय फरक पडतोय? त्यावर आता अभिजित म्हणत असतो, फरक पडतो. आणि अशातच आता यशपालने कुत्र्यागत मार खाल्लेला असतो. त्यावर आता आपल्या ताईने आपली बाजू घेतली नाही, त्यामुळे यशपालला खूप चीड येते. यशपाल धावतच हॉलमध्ये येतो आणि भूमी आकाश, भूमी आकाश लवकर बाहेर या असं म्हणत ओरडू लागतो. त्यावेळेला यशपालला डोक्याला लागलेलं असतं, गुडघ्याला लागलेलं असतं. ते पाहून भूमी म्हणत असते, काय हो यशपाल मामा, अचानकपणे तुम्ही घरात आणि हे मारलं कोणी तुम्हाला? त्यावर लगेचच यशपाल म्हणत असतो, भूमी आकाश सावध व्हा, या घरामध्ये आलेला अभिजित हा खरा अभिजित नसून हा खोटा अभिजित आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट रागिणी डोक्यावर हात मारून घेते, पण भूमी आकाश म्हणत असतात, मामा काय बोलतोयस तू? त्यावर लगेचच यशपाल म्हणत असतो, हो, माझ्या ताईने प्लॅन केलेला तो व्यक्ती अभिजित नसून तर त्याचा डुप्लिकेट आहे. तुमच्या प्रॉपर्टीवर डल्ला मारण्यासाठी माझ्या ताईने हे सगळं षडयंत्र रचलंय. अडीचशे कोटी अगदी तुमच्या हातातून काढून त्यांच्या घशात जाऊ देऊ नका.
त्यावर आता भुई म्हणत असते, मामा हे कशावरून खरं आहे? त्यावर लगेचच आता थेट यशपालने काही रेकॉर्डिंग केलेलं असतं. ते रेकॉर्डिंग भूमी आणि आकाशला दाखवलेलं असतं. त्यावेळेला रागिणी स्वतःशी बोलत असते, या यशपालने माती खाल्ली. आणि अशातच आकाश म्हणत असतो, भूमी पाहिलंस, माझा आत्यावर अजूनही विश्वास नव्हता, शेवटी आत्याने सिद्ध केलं की ती नालायकच आहे. त्यावर लगेचच आता भुई म्हणत असते, यशपाल मामा thank you so much तुम्ही आल्याबद्दल. चला आत्ताच्या आत्ता तुम्हीच पोलिसांना बोलवा आणि तुमच्या हस्तेच तुमच्या ताईला आपण तुरुंगात पाठवूया. त्यावर यशपाल म्हणत असतो, हो अगदी बरोबर बोलतेस तू भूमी. आणि लगेचच यशपालने पोलिसांना फोन केलेला असतो आणि स्पष्टपणे सगळं काही सांगितलेलं असतं. इन्स्पेक्टर साहेब आत्ताच्या आत्ता महाजनांच्या घरात या, या आमच्या ताईने खोट्या अभिजितला आणलं आहे आणि बहुतेक तिने इन्शुरन्सचे पैसे खाण्यासाठी असं काहीतरी केलं असावं. खोटं नाटं आता थेट या रागिणीच्या थोपाड्यावर या यशपालने मारलेलं असतं. आणि अशातच आता इन्स्पेक्टर साहेबांनी येत रागिणी आणि त्या खोट्या अभिजितचा हातात बेड्या घालत चांगला चुराडा करण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यावेळेला रागिणी म्हणत असते, अहो सोडा सोडा, मी काही केलेलं नाही आहे. त्यावेळेला अभिजित म्हणत असतो, या जाड्याबाईने मला पैसे देऊन हे सगळं करायला भाग पाडलं आहे, तुम्ही हिला अटक करा. त्यावर मात्र भुई म्हणत असते, तू पण यात तेवढाच तेवढाच सामील आहेस, तुलाही शिक्षा झाली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, यशपालने अचानकपणे येऊन भूमी आकाशला सावध केलं आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.